कोळाग्रो सर्व्हिसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अं, ज्या काही समस्या त्यावरती कन्सल्टिंग म्हणून काम करतो. तर अं, आज अं, निर्मलचा सातशे सव्वीसच्या प्लॉटवरती आपण होतो. तर बऱ्याचशा कंपन्यांचे इतर उत्पादनं आम्ही विक्री करत असतो, पण करत असताना आम्हाला एक वीस वर्षापासून मी निर्मलशी जोडलं गेलो गेलो. त्याचं एकमेव कारण म्हणजे अं, सर्वात महत्त्वाचं गुणवत्ता आणि विश्वास या दोन गोष्टीवरती आम्ही निर्मलचं काम या पूर्वीपासून करत आलेलो. विषमुक्त शेती कशा पद्धतीनं अ, शेतकऱ्यांपर्यंत अ, हा जो व्हिजन आहे त्या माध्यमातून त्यांचे बरेचसे प्रोडक्ट आम्ही अ, विकत असतो. त्यापैकी अ, रायझामिका असेल, बायोसंजीवनी असेल, त्यानंतर सध्या जे मॅजिक हिट म्हणून एक प्रोडक्ट निर्मलचा आहे, ते सुद्धा बऱ्याचशा पिकांवरती खूप सुंदर रिझल्ट देते. साधारण एक ते प एक ते दोन मिनिटांमध्ये त्याचा डायरेक्टली जे आहे नॉकआउट ॲक्शन त्या ठिकाणी होते. त्यानंतर बायोफोर्स एक प्रोडक्ट आहे जे की सीविड आहे उत्तम. आत्ता प आत्तापर्यंत बऱ्याचशा कंपन्यांचे मी इतर सीविड वापरले, पण अ, खूप कमी किमतीमध्ये सुंदर असा रिझल्ट बायोफोर्सपासून मिळतोय. त्यानंतर ई पी एन एक प्रोडक्ट मी एक साधारण चार ते पाच वर्षापर्यंत पासून शेतकऱ्यांना रिकमेंड करत आलो की जे अ, उन्नीसाठीचं खूप उत्तम प्रोडक्ट आहे. आणि बऱ्याचशा कंपन्यांच्या इतर उत्पादनामध्ये आपण अ, पाहत असताना असं होतं की पण त्या ठिकाणी त्याचा जो रिझल्ट आहे तो काही दीर्घकाळापर्यंत त्या ठिकाणी तो जाणवला गेला नाही. परंतु अ, जे स्नायपर म्हणून ई पी एन आहे निर्मल कंपनीचा, त्यांचा जो रिझल्ट राहिला तो साधारण दोन ते तीन वर्षापर्यंत काही शेतकऱ्यांचे मला रिटर्न हे आले की ओपिनियन की त्याचे जे रिझल्ट आहेत ते खूप सुंदर अ, पद्धतीने राहिले गेले. आणि अ, त्यांचं अ, सगळ्यात महत्त्वाचं आता एक रक्षिता म्हणून जे प्रोडक्ट येतंय ते साधारण डेमोस्ट्रेशनवरती मी दोन ते तीन ठिकाणी त्याचे आज डेमो पाहिले एक अ, आठ दिवसापूर्वी. तर अ, त्याच्यामध्ये मला खूप सारे अ, नवीन अ, जे काही प्रॉब्लेम्स होते, म्हणजे जसे की अ, प- ज्या बुरशाचे प्रकार जमिनीमध्ये असतात, पिथियम फिजुरियम बुरशी असते, तर त्याच्यावरती एक चांगल्या पद्धतीचा उत्तम पर्याय शेतकऱ्यांना मिळाला असं मला वाटतंय. ज्या शेतकऱ्यांपर्यंत हे प्रोडक्ट मी देतोय त्यांचे खूप चांगल्या पद्धतीनं म- मला ओपिनियन येतात की सर याचे रिझल्ट खूप सुंदर मिळतात आहेत. आणि आनंद एवढाच वाटतो की काहीतरी आपण आज अ, या शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करत असतो, तर कुठेतरी गुणवत्ता असलेले प्रोडक्ट आपण अ, शेतकऱ्यांना देतो, याचा एक खूप मोठा आनंद वाटतो. अ, इतर अ, क- कृषी उत्पादनामध्ये श- शेतकऱ्यांना खूप सारा मोठा खर्च शेतकऱ्यांना येत असतो, पण अ, ये- निर्मल सारख्या कंपनीचे काही प्रोडक्ट वापरल्यानंतर शेतकऱ्यांची पैशामध्ये खर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बचत होते आहे. आणि त्याच्या अ, त्या माध्यमातून त्यांच्या आज अ, प्रगतीमध्ये त्यांना खूप मोठा हातभार त्याच्या त्या माध्यमातून लागला जातो. आणि आनंद याचा वाटतोय की कमी ख- बजेटमध्ये, कमी खर्चामध्ये आपण शेतकऱ्यांना जे काही उत्पादन देतोय त्याच्यात त्यांचाही फायदा होतो आहे चांगल्या पद्धतीने, आणि त्यांना सगळ्यात महत्त्वाचं खूप सुंदर अशा प्रकारचे रिझल्ट मिळत आहे त्याच्यामध्ये.